अखेर अर्जुनवाड स्मशानभूमीतील झाडांना मिळाले जीवदान. इन्फोर्स फाउंडेशनच्या कार्याचे ग्रामस्थांकडून कौतुक. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील वैकुंठभूमी परिसरात इन्फोर्स फाउंडेशनचे दोन वर्षापूर्वी देशी वाणाची झाडे लावण्यात आली होती. उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे झाडे करपू लागली होती. अखेर इन्फोर्स फाउंडेशन व ग्रामस्थांच्या वतीनं बांध फोडून झाडांना पाणी देण्यात आलं व झाडांना जीवदान मिळाले.
इन्फोर्स फाउंडेशनने दोन वर्षापूर्वी देशी वाणाची झाडे लावण्यात आली होती. यावेळी सरपंच, उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सर्व सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले होते. गेल्या दोन वर्षापासून इन्फोर्स फाउंडेशनकडून झाडांची देखभाल करण्यात येत होती. ग्रामपंचायतच्या टँकरद्वारे इन्फोर्स फाउंडेशन झाडांना पाणी देण्यात येत होतं. मात्र टँकर वेळेत उपलब्ध होत नसल्याने गावातील येणारे सांडपाणी झाडांना देण्यात येत होतं. पण ग्रामपंचायतच्या मनमानी कारभारामुळे येणारे सांडपाणी जाणीवपूर्वक बंद करण्यात आले होते. यामुळे उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे झाडे करपू लागली होती. अखेर इन्फोर्स फाउंडेशन व ग्रामस्थांच्या वतीनं बांध फोडून झाडांना पाणी देण्यात आले व झाडांना जीवनदान मिळाले. अर्जुनवाडच्या ग्रामस्थांकडून या कार्याचं कौतुक होत आहे. यावेळी इन्फोर्स फाउंडेशनचे अध्यक्ष दिग्विजय ढवळे, उपाध्यक्ष राकेश खोत, अक्षय चौकुले सावकर, रमेश झांबरे, विशाल सूर्यवंशी, राहुल डोंगरे, बाबासाहेब उर्फ संभाजी डोंगरे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.